मी एक कविता गाते. रुसली माय बाय बसली पलंगावरी ग, रुसली माय बाय बसली पलंगावरी ग, नागाचा फणा हिच्या डुलतोय माथ्यावरी ग, नागाचा फणा हिच्या डुलतोय माथ्यावरी ग. रुसली माय बाय बसली सजावरी ग, रुसली माय बाय बसली सजावरी ग. लाडाचा बिरुदेव खेळतोय मांडीवरी ग, लाडाचा बिरुदेव खेळतोय मांडीवरी ग. रुसली माय बाय बसली पायरीवरी ग, रुसली माय बाय बसली पायरीवरी ग. पंढऱ्याचा पिवळा रंग हिच्या पांढऱ्या साडीवरी ग, भंडाऱ्याचा पिवळा रंग हिच्या पांढऱ्या साडीवरी ग. रुसली माय बाय बसली शिवासनी ग, रुसली माय बाय बसली शिवासनी ग. मुकुट सोन्याचा डोक्यावर घालूनी ग, हळदी कुंकून मळवट भरुनी ग. देवी बसली नवरत्नाला ग, देवी बसली नवरत्नाला ग, देवी बसली नवरत्नाला ग. रुसली माय बाय बसली पलंगावरी ग, नागाचा फणा हिच्या डुलतोय माथ्यावरी ग, नागाचा फणा हिच्या डुलतोय माथ्यावरी ग.